तुम्ही केला हा तुम्ही प्रसिद्ध केला पाहिजे असं मला वाटतं. असा अधिकार नाही का सरकार वाटला आणि केला तुम्ही तसा करार. तुम्ही ही इतकी मोठी संस्था maharashtraतल्या जनतेची, दूध उत्पादकांची दुसऱ्याच्या घशात घालत असताना कोणत्या पद्धतीने घातली कमीत कमी तेवढं तर कळू द्या आम्हाला.
राज्यामधील अनेक उद्योग जे आहेत आणि अनेक कंपन्या, म्हणजे मुंबईचं शहर हे असू द्या, झोपडपट्टी पुनर्वसन केंद्र असू द्या किंवा महानगरचा विषय असू द्या, हे गुजरातला का जातात फक्त?
काय तुम्ही काय प्रश्न विचारला हे तर काय लोक ते चॅनलला माहीत नसतं, आम्ही दिलेलं उत्तरच फक्त माहिती असतं. परंतु सध्याचं सरकार हे पूर्णपणे गुजरातच्या जे नेते आहेत केंद्रामध्ये त्यांच्या बरहुकूम काम करतं, त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करतं आणि त्यामुळं maharashtraपेक्षा त्यांना गुजरात महत्त्वाचा वाटतो. त्यांच म्हणजे इथून अनेक संस्था जात असताना दिसत आहेत, महत्त्वाची इंडस्ट्री जात असताना दिसते आहे आणि आता परत एन डी डी बी म्हणल्यावर गुजरातलाच ते गेलेलं आहे. हे कुठेतरी दिल्लीत ठरतं आणि याची अंमलबजावणी हे करतात असं दिसतंय आपले लोक.
मनोहर जोशी यांचं न- निधन झालेलं आहे.
निधन झालं.
खरं म्हणजे अत्यंत ज्येष्ठ नेते मनोहर जोशी हे होते आणि त्यांचं मुख्यमंत्री पदाच्या काळात मी आमदार राहिलेलो आहे. खरं म्हणजे आमदार म्हणून सुद्धा ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो तो सर्वांचा असतो. आम्ही विरोधी पक्षाचे आमदार होतो, परंतु आम्हाला वागणूक जी देत दिली जात होती ती पूर्णपणे स सर्व आमदारांना समान दिली जात होती. एक सन्मान होता आमदारांचा, त्यांच्या कामाचा, आणि कायम त्या कामाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम, म्हणजे आमदारांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्यांनी केलं. अनेक निर्णय त्यांनी घेतले त्या कालखंडामध्ये, विशेषतः जे सिंचनाचे महामंडळ झाले ते त्या कालखंडामध्ये झाले. नंतर त्याचा काय काय घडत गेलं यावर मी आज जात नाही, परंतु त्यांचा हेतू तर ते चांगला हेतू ठेवून ते काम केलं. लोकसभेचे अध्यक्ष म्हणून एक सन्मान मिळणं ही सोपी गोष्ट नसते आणि लोकसभा अध्यक्ष म्हणून सुद्धा यशस्वी असं व्यक्तिमत्व होतं. एक लोकप्रियता होती आमच्या सर्वांच्या मनामध्ये, त्यांच्याबद्दल आदराची भावना कायम राहिली होती. असं व्यक्तिमत्व एक कायम आपल्या इतिहासावर ठसा उमटून गेलेलं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. दुर्दैवानं त्यांचं निधन झालेलं आहे.
जिल्ह्यात सध्या पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली. फक्त शासन फक्त घोषणा करते, पण अद्याप काही पाणी मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकरी देखील हतबल झाले.
पाणी टंचाई तर यावर्षी आहेच आहे. मधल्या काळात थोडासा एक पाऊस झाल्यानं थोडासा काही काळ दिलासा मिळाला असला तरी तो आता तो दिलासा संपलेला आहे. पाण्याची टंचाई आहे, टँकर्स सुरू करावे लागेल अशी परिस्थिती आहे. आणि यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे चाऱ्याची परिस्थिती सुद्धा, जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती सुद्धा कठीण होणार आहे. रोजगार सुद्धा काही ठिकाणी द्यावा लागणार आहे. आणि या दृष्टीनं काही असलं तरी सरकार म्हणून सरकारची यंत्रणेनं काम केलं पाहिजे आणि त्या पाठीशी या सर्व शेतकऱ्यांच्या असेल जनतेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. वेळेवर टँकर गेला पाहिजे, पाणी चांगलं दिलं पाहिजे आणि पुरेसं पाणी दिलं पाहिजे, यावर काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
जलजीवन योजनेमध्ये अकराशे कोटी रुपये खर्च होतोय यावर्षी, तरी पाण्याची टंचाई लागवली जाते. तर योजने कसं पाहतात?
जलजीवन योजना आणि पाणी टंचाई असा याचं हे लावता येत नाही. जलजीवन योजना झालेल्या आहेत, प्रयत्न तो तो चाललेला असला तरी अनेक असे गावं असतात का जिथं पाणी पोहोचू शकत नाही, डोंगरा भागात असतात, पठार भागामध्ये असतात, तिथं त्या योजनांना पाण्याचे सोर्सेससुद्धा मिळत नाही किंवा खूप दूर असतात का जे करणं शक्य होत नाही. अशा ठिकाणी ती टंचाई प्रामुख्याने होत असते आणि त्या पद्धतीनं त्या झालेली आपल्याला दिसते आणि वाढत असताना आपल्याला दिसते आहे. सरकारनं त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कोणताही रोष जनतेचा निर्माण होईल अशी कृती सरकारकडून होणं होऊ नये याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. एक निवडणूक आयोगानं एक महत्त्वाचा बदल केलेला आहे आणि आता प्रत्येक बूथ करता बूथ लेव्हल एजंट हा पक्षाचा प्रत्येक पक्षाचा असणार आहे आणि एक अत्यंत महत्त्वाचा घटक तो आता ठरणार आहे पुढच्या कायदेशीर बाबींसाठी सुद्धा. त्यामुळं कोणत्याही पक्षाकरता बी एल ए अत्यंत महत्त्वाचा व्यक्ती राहणार आहे आणि म्हणून आम्ही दक्षिण नगर, उत्तर आणि maharashtra मध्ये सुद्धा संपूर्ण maharashtra तल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या मतदारसंघांमध्ये बी एल एची नेमणूक हा विषय गांभीर्यानं congress पक्षानं घेतलेला आहे. त्यावर आमची जबाबदारी आहे की प्रत्येक म्हणजे आम्ही जे प्रमुख आहोत त्या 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 जिल्ह्यातले असतील किंवा राज्यातले, त्या ते जे काम चाललंय त्याच्यावर लक्ष देणं आणि ती त्या नेमणुका व्यवस्थित होणं आणि त्यांचं प्रशिक्षण होणं, तर नेमणूक होऊन नाही तर प्रशिक्षण होणं गरजेचं असतं, ते काम आम्ही आज करतो आहोत.
नगर दक्षिणचं नेमकं वातावरण कसं वाटतं?
<laughs> दक्षिण नगरचं वातावरण तर भारतीय जनता पक्षाकरता तर बिलकुल आता ठीक नाही असं माझं मत आहे आणि आघाडी करता ते अनुकूल आहे.
अ, वाळूच्या प्रकरणामध्ये राज्याचा महसूल बुडत नाही, अडीचशे कोटीपेक्षा जास्त महसूल मिळत नव्हता असं काल राधाकृष्ण vikhe पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि व्यक्तिगत थोरातांचा बुडत होता का हे मला माहीत नाही असं त्यांनी.
आता त्यांना काय बघा, एक तर त्यांनी पहिलं तर बारकाव्यानं थोडा अभ्यास खात्याची करण्याची आवश्यकता अशी आहे का बावीसशे कोटी रुपयाचा महसूल वाळूमधून आणि गौण खनिजामधून आम्हाला मिळत होता. गौण खनिज असा शब्द असतो त्याला, मी शब्द वापरताना आता त्यांना व्यक्तिगत माझ्यावर घसरण्याचं काही त्यामध्ये कारण नव्हतं. विचाराचा विरोध विचारानं करणं आवश्यक असतं, परंतु थोडे ते रागावलेले. मध्यंतरी मी एक भाषण केलं आणि ते फार जिव्हारी लागलं त्यांच्या, त्यामुळे ते बोलतायत सध्या.
अ,
लागली आणि तुमच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा आहेत, हे कितपत योग्य आहे?
म्हणजे मी तर माझा प्रश्न तुम्हाला आहे आणि जनतेला आहे, अशी चर्चा तुम्हाला खरं वाटते का असा प्रश्न विचारला तुम्ही म्हणाल बिलकुल ती खरी नाही असंच तुम्ही सांगाल आणि जनता सुद्धा सांगेल.
आणि shirdi च्या जागेसंदर्भात काय सांगाल?
आज आता आमचं महाविकास आघाडीची चर्चा सुरू आहे, सत्तावीस तारखेला बैठक आहे. आम्ही आग्रही आहोत की ती congress ला मिळावी म्हणून, शिवसेना आग्रही आहे की त्यांना मिळावी, ही चर्चा चर्चा आहे, याला मतभेद नाही म्हणता येत, चर्चा म्हणतो आम्ही, ती चर्चा चालू आहे.
महाविकास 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 आघाडी बैठक होणार आहे. नेमकी congress राज्यामध्ये किती जागांवर लढवणार आहे आणि किती जागांची फेरबदल करणार?
आम्ही आतापर्यंत जी चर्चा केलेली आहे, आमच्या चार बैठका त्यामध्ये झाल्या, वंचितही दोन बैठकांमध्ये हजर होतं, इतरही मित्रपक्ष आहेत की ते आमच्याबरोबर असतात त्यामध्ये. तर यामध्ये आम्ही जागेंवर गेलो नाही, तर कोणाकडं कुठे उमेदवार चांगल्या पद्धतीने आहे, अनुकूलता कोणाला आहे हे आम्ही पाहतो आहोत आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याच्या त्या बाबतीत निर्णय घेतो आहोत. काही जागा अशा आहेत की राष्ट्रवादी म्हणते आम आम्हाला अनुकूलता आहे, आम्ही म्हणतो आम्हाला अनुकूलता आहे. काही जागा अशा आहेत की ज्या शिवसेना म्हणते आम्हाला अनुकूलता आहे, आम्ही म्हणतो आम्हाला अनुकूलता आहे. तेवढे ते पाच सात जागांचा निर्णय करणं बाकी आहे.
प्रामुख्याने मुंबईच्या जागेच्या संदर्भात शिवसेना आणि congress मध्ये जागेच्या संदर्भात एकमत होत नाही असं दिसतंय.
नाही नाही असं असं एकमत होत नाही तर थोडासा प्रत्येकजण प्रयत्न करणारच आहे का अनुकूलता जर जिथे असेल ती मिळावी. अशा काही जागा आहेत, त्यात काही मुंबईच्या आहेत.
तुतारी आज अ, राष्ट्रवादी पक्षाला भेटले शरद पवारांना, तुतारी काय सांगणार?
पक्षचिन्ह मिळालं.
नाही नाही आता तुतारीचा आवाज जोरदार येणार आहे, आजच सगळ्या शेवटपर्यंत तुतारी पोहोचलेली राहील. तेव्हा पवार साहेबांचं व्यक्तिमत्व, त्यांचं maharashtra करता देशाकरता केलेलं योगदान ही maharashtra तली जनता तर काय विसरणार नाही आणि ते तत्वाशी निगडीत आहे, विचाराशी त्यांनी आपली बांधिलकी ठेवलेली आहे आणि तुतारीच्या रूपानं चांगलं चिन्ह त्यांना मिळालंय असं मी मानतो.
प्रकाश आंबेडकर अद्यापही अ, व- महाविकास आघाडीत यायला तयार नाहीयेत.
महाविकास आघाडीचे
त्यांचा रोख प्रामुख्याने त्यांची जी टीका होती ही congress वर होती.
कुठेतरी congress ने घेतलं तर आम्ही जायला पण तयार आहे असं त्यांचं म्हणणं.
नाही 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 तुम्ही तुम्ही आता वंचित जे सध्या आहे ते सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं त्यांची तयारी आहे, कारण हा आपण एका वळणावर आहोत देशा देश की ज्यावेळेस आपल्या लोकशाही राज्यघटना यांचं काय होणार याची काळजी सर्वसामान्याला वाटायला लागलेली आहे, त्यावेळेस वंचित त्या बाजूनच राहणार की जे राज्यघटनेचं संरक्षण करतील, तिला ताकदवान बनवतील, लोकशाहीला ताकदवान, त्या बाजूला ते ते राहणार, हे या बाबतीत दुमत आमचे नाहीच आहे. त्यामुळे आम्ही एकत्र येऊ याची खात्री मला तरी आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत अजून राधा.
ते इंडिया आघ आघाडीमध्ये आहे, मात्र महाविकास आघाडीमध्ये नाही, अजून तरी नाही असं म्हणतायत. आणि मला जर बोलवलं तर आम्ही जाऊच असं.
ठीक आहे, ते आहे, ते त्यांची शेवटी आमचे विचार तर एक आहेत. तर आम्ही एक कॉमन मिनिमम प्रोग्राम्स तयार करतो आहोत आणि त्याच्यातून आम्ही काम करणार आहोत. मला मला वाटतं का निश्चितपणे ज्यावेळेस देश अशा संकटातून जातो आहे आणि भविष्यकाळाचा प्रश्न निर्माण झालेला आहे देशाच्या, कारण याच्यावर देशाचं भवितव्य अवलंबून आहे, त्यावेळेस वंचित आमच्या बरोबर येईल असं मला मनोमनी वाटतं.
कांदा
एकीकडे भाजपा म्हणते की दे-, देशामध्ये एवढा आकडा आहे आमचा येणार आहे, पण दुसरीकडे मात्र दुसऱ्या पक्षातून नेते कसे घेता येतील याचा विचार ते करते. म्हणजे काय दुविधा भूमिका आहे, काय भूमिका नेमकी?
आता एक आता खरं म्हणजे आरक्षण भारतीय जनता पक्षातले जे मूळ होते ना त्यांच्यासाठी आरक्षण खरं त्या आरक्षणाची मागणी करण्याची वेळ आलेली त्यांना, अशी अवस्था आहे आज. एकंदर सहा जे आता राज्यसभेवर खासदार पाठवले, चार तर काँग्रेसच्या विचाराची माणसं तिथे गेली. म्हणजे याचा अर्थ असा की आता आरक्षण मागण्याची वेळ त्यांच्या कार्यकर्त्यांवर आलेली आहे की आम्हाला आरक्षण ठेवा.
कांदा निर्यात बंदीवरून आता भाजपमध्येच अंतर्गत युद्ध सुरू आहे आणि कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही.
खरं सांगू का तुम्हाला, योग्य वेळी ही निर्यात बंदी केली कशा करता? ज्यावेळेस थोडा कांद्याचे बाजार वाढले तर तुम्ही निर्यात बंदी करून ते बाजार कोसळवले, खाली आणले. आता आता कांद्याचं नवं पीक येणार अशा वेळेस पुन्हा तुम्ही आता निर्यात बंदी कदाचित उठवालही, पण त्याला काय अर्थ आहे? जे शेतकऱ्याला लाभ होणार होता त्यांनी कवडीमोल किमतीनं तो कांदा विकला आणि रस्त्यावर फेकून दिला, अशी अवस्था झाली. हे हे जे चाललेलं आहे आणि त्याचा श्रेयवाद तर फार मोठा आहे. म्हणजे म्हणजे <laughs> एका बाजूला निर्यात बंदीचे पोस्टर लागले, बॅनर लागले, मोठमोठे फ्लेक्स लागले का निर्यात बंदी करण्याकरता भेट आणि ते झालं, आणि इकडं तर काहीच नाही शेतकऱ्याला फायदा. ही बन अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम चाललेला आहे. भारतीय जनता पक्षाचा तो धोरणाचा भाग आहे.
आणि अंतर्गतच त्यांच्यात कुरघोडे सुरू झाली आहेत.
काय जेव्हा काही लोक असे प्रत्येक पक्षात असतात की काहींना खरं बोललेलं आवडतं, काहींचं खोटंच असतं. त्यामुळे काही काही लोकांना खोटं बोललेलं आवडत नाही, अशी काही माणसं असतात ना प्रत्येक शेवटी ती माणसं आहेत, ते बोलतील ना.
महानंदाच्या दुधाबाबत आपलं जमिनीबाबतही काल संजय राऊतांनी आरोप केला होता की vikheंच्या नातेवाईकांनी जमीन लाटण्याचा प्रकार, अदानीला विकण्याचा प्रकार झाला.
नाही, ह्या विषयातलं त्यांनी नेमकं डॉक्युमेंट काय केलेलं आहे, करार काय केलेला आहे, याची प्रसिद्धी त्यांनी केली पाहिजे. त्या शेवटी तो गुप्त ठेवून चालणार नाही, कारण एवढी मोठी महानंदा संस्था आहे जिची जमीन फार मोठी आहे, महत्त्वाची आहे, इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठं आणि अत्याधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्याकडे आहे. असं असताना देत असताना आणि ते गुजरातला देत असताना सगळं देत असताना महानंदा परत तिथं जाऊन पोहोचली, तर नेमकं काय करा.